राज्यातील शेतकऱ्यांसाठी पंजाबराव डख यांनी एक नवीन हवामान अंदाज जाहीर केला आहे. या अंदाजानुसार राज्यात येत्या 21 डिसेंबरपासून पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. राज्यात 21 डिसेंबर ते 26 डिसेंबर दरम्यान पाऊस पडणार आहे. मात्र या काळात सर्वदूर पाऊस पडणार नाही. या काळात राज्यात भाग बदलून पाऊस पडण्याची शक्यता आहे. डख यांनी म्हटल्याप्रमाणे राज्यात 21 ते 22 डिसेंबरला यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, छत्तीसगड येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच 23 डिसेंबरला हा पाऊस नागपूरकडे राहणार आहे. मात्र 24ला या वातावरणात थोडा बदल होऊ शकतो. याच वातावरणातील बदलामुळे 25 डिसेंबरपासून राज्यातील मराठवाडा आणि आजूबाजूच्या परिसरात जसे की जळगाव, संभाजीनगर, जालना, अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा, परभणी, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, जत या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच 21 ते 26 डिसेंबर या दरम्यान राज्यात सर्वदूर पाऊस पडणार नाही, तर भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. या हवामान अंदाजानुसार महाराष्ट्रात 21 डिसेंबरपासून ते 24 डिसेंबरपर्यंत विदर्भात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र 25 डिसेंबरपासून अवकाळी पाऊस मराठवाड्याकडून पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे. जवळपास 26 ते 27 डिसेंबरपर्यंत राज्यात पावसाची शक्यता असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार आज 20 डिसेंबरला राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेधशाळेने दक्षिण कोकणात आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तसेच दक्षिण मराठवाड्यात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. वेधशाळेप्रमाणे पंजाबराव यांनी देखील महाराष्ट्रात येत्या 2 दिवसात पावसाची शक्यता वर्तवली आहे.